नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड नगरपंचायतीसाठी झालेल्या अटीतटीच्या व चुरशीच्या निवडणूक लढतीदरम्यान मोठ्या प्रमाणावर पैजा लागल्याची चर्चा तालुक्यात रंगली आहे. या पैजांमध्ये काही मातब्बर माजी जिल्हा परिषद सदस्य तसंच विविध पक्षांचे प्रभावशाली पदाधिकारी आघाडीवर असल्याची चर्चा उघडपणे होते. विशेष म्हणजे या व्यवहारासाठी काही मध्यस्थांची भूमिका होती अशी माहिती समोर येते. निवडणूक निकालानंतर काहींचे अंदाज खरे ठरत पैजा जिंकल्या तर काहींना पराभव पत्करावा लागला. मात्र निकालानंतर पैजांचे व्यवहार पूर्ण करण्याची वेळ येताच जे महत्त्वाची भूमिका निभावणारे मध्यस्थ या व्यवहारात सक्रिय होते तेच अचानक गायब झाल्यानं संबंधितांमध्ये असंतोष निर्माण झाला. पैज हरलेल्यांकडून रक्कम वसूल करणं तसेच जिंकलेल्यांना पैसे देणे या प्रक्रियेत गोंधळ निर्माण झाला. काही ठिकाणी वादावादीचे प्रसंग घडल्याची चर्चा आहे. एकंदरीत पाहता आपल्याच पक्षाचा उमेदवार निवडून येण्याची खात्री बऱ्याच जणांना असते. यातूनच पैजा लावल्या जातात. पण शेवटी या सर्वांमध्ये मतदार राजा महत्त्वाचा असतो. काहीचे अंदाज खरे ठरतात तर काहींचे चुकतात. काही ठिकाणी ह्या पैजांचा व्यवहार प्रामाणिकपणे पूर्ण केला जातो तर काही ठिकाणी नाही. तसंच काही चंदगड शहरात दोन मातब्बर नेत्यांच्या मध्ये घडलेल्या या पैजांच्या व्यवहारात मध्यस्थेच गायब झाल्याच्या चर्चेचा विषय झाला आहे.